मागचे 3-3.5 वर्ष मी कोल्हापूरच्या 1255 गावामधल्या वाड्या वस्त्या गावं याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण या सगळ्या माध्यम, अन्न वस्त्र निवारा या सगळ्या मूलभूत गोष्टींपासून स्वयंरोजगार, रोजगार, IT park, technology park असेल, त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था, शिक्षण या वेगवेगळ्या माध्यमातून माझे विचार मी मांडले आणि ज्या गोष्टींचा अभ्यास करून कोल्हापूर एक वेगळ्या विशिष्ट उंचीपर्यंत जाण्यासाठी मी लोकसभेसाठी माझं कोल्हापूर माझं विजन या माध्यमातून लोकांच्यात पोहोचलो. पण मला एक सांगावंसं वाटतं की आज ज्या हजारो लोकांनी, लाखो लोकांनी मला इथं त्यांचे आशीर्वाद दिले, त्यांचं सहकार्य केलं एवढ्या 3 वर्षामध्ये, तर त्यांचं मी पहिल्यांदा आभार मानतो. पण त्याबद्दल एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की जर पक्षाची ताकद या कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून नसेल तर कोल्हापूरच्या लोकांना शेवटपर्यंत पोहोचणं हे थोडं डिफिकल्ट जातं. आणि प्रॅक्टिकलिटी मी ओळखून पक्षाचा माझ्याकडे आता लेवल नसल्यामुळं वैयक्तिक लेवलला लोकांपर्यंत पोहोचणं शक्य होणार नाही. त्याच्यामुळं मी या कोल्हापूर लोकसभा 2024 मधून मी अपक्ष लढवण्याची भूमिका मी थांबवतोय आणि या रिंगणातून मी बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बसून एक पुढच्या 10 दिवसामध्ये आम्ही कुणाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा याचा पूर्ण सारासार विचार करून आमची पुढची भूमिका आम्ही पुन्हा तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करू.
मुख्यमंत्र्यांची भेट.